नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण झटपट तयार होणारा आणि चविष्ट असा chole pulao तयार करणार आहोत. आता हा पुलाव तयार करण्यासाठी मी 1 कप इथे छोलेचे चणे घेतलेले आहेत. हे चणे रात्रभर आपण पाण्यामध्ये भिजत घातलेत, त्यामुळे चणे छान भिजले गेलेले आहेत. तर लगेचच इथे आपण पुलाव बनवायला घेऊया. पुलाव बनवण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे दालचिनी, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता, चक्रफूल, मोठी वेलची आणि तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत. तर हे सर्व खडे मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. ह्या खड्या मसाल्यांचा फ्लेवर आपल्या पुलावमध्ये खूप छान मस्त येतो, म्हणून छान असे 1 मिनिटभर आपण हे खडे मसाले परतून घेतलेत. आता हे मसाले परतून झाल्यानंतर ह्यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण एक 2 ते 3 मिनिट आपण हे कांदे तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे बघा कांदा छान असं परतून झालेला आहे. तर आता कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ती सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची आहे. इथे बघा कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान मस्त अशी आपली इथे परतून झालेली आहे. तर आता यापुढे आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि साधारण 1 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं टोमॅटो मऊसर होईपर्यंत फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे बघा मस्त इथे आता हे परतून झालेलं आहे, टोमॅटो थोडंसं विरघळलेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपल्याला जे आपण चणे छोलेचे भिजत घातले होते ते चणे कच्चे आहेत, त्यामुळे ते आपण ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो बरोबर परतून घेणार आहोत. त्यामुळे हे चणे थोडे लवकर शिजतील, म्हणून आपण हे कांदा आणि टोमॅटो बरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता ह्यावरती आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं आपण चांगली वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला पुलाव अगदी झटपट तयार होतो. तर हे बघा एक 5-7 मिनिटानंतर आता आपण इथे पाहूया, हे बघा मस्त वाफ आलेली आहे आणि चणे पण थोडे हलके असे शिजलेले आहेत. तर आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे आपण लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकतो. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरं पावडर घालायची आहे आणि 2 चमचे आपण ह्यामध्ये छोले मसाला घालणार आहोत. ह्यामुळे खूप छान मस्त छोले पुलावला आपल्या टेस्ट येते. आणि आपल्याला ऑप्शनल आहे कसुरी मेथी, तर कसुरी मेथी मी 1 चमचा घातलेली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घाला, खूप त्याचीसुद्धा चव येते. तर हे मसाले आपण चांगले असे चण्यांबरोबर मस्त परतून घेणार आहोत.
साधारण एक 2 ते 3 मिनटं आपण हे मसाले चांगले परतून घेऊया, म्हणजे चण्यामध्ये खूप छान ते मुरले जातात. आणि हे तांदूळ आता आपण 1.5 कप एवढे तांदूळ आधीच आपण धुवून भिजत ठेवले होते पाण्यामध्येच. आता हे तांदूळ आपण ह्यामध्ये घालायचे आहेत. तांदूळ घालून आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला लगेच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण ह्यामध्ये आपले छोलेचे चणे आणि तांदूळ शिजायला जेवढं पाणी लागेल त्याप्रमाणे आवश्यकतेप्रमाणे आपण पाणी घालू शकता. तर सुरुवातीला मी 2 वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण आपण कमी झाल्यास पुन्हा त्यावरती घालू शकतो, पण सुरुवातीला घालताना थोडंसं कमी घालायचं आहे. सुरुवातीला आपण ह्यामध्ये साधारण एक 2 वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज घेता येतो किती पाणी आपल्याला लागणार आहे. तर मला ह्यामध्ये अजून अर्धा वाटी पाणी लागणार आहे, म्हणून मी पुन्हा अर्धा वाटी ह्यामध्ये पाणी घातलं आहे. म्हणजे टोटल आपण 2.5 वाटी ह्यामध्ये पाणी आता सुरुवातीला घातलेलं आहे. आणि चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे झाकण ठेवून आपण एक 5 ते 10 मिनटं आपण मीडियम फ्लेमवर हे भात शिजवून घेणार आहोत. तर हे भात शिजत असताना आपण मध्ये मध्ये चेक करायचे की किती पाणी लागते, पाण्याचं प्रमाण बरोबर होते का, हे आपण मध्ये हा चमचा फिरवून बघायचा आहे. तर हे बघा, पाण्याचं परफेक्ट इथे प्रमाण आपलं झालेलं आहे. आपल्याला पाणी पुन्हा घालण्याची आवश्यकता लागणार नाही आहे. आता ह्यामध्येच हे तांदूळ अर्ध कच्चं असं शिजलेलं आहे, तर अजून थोडंसं आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. आणि आता आपण ह्यावरती थोडंसं साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे मस्त एकदम टेस्ट येते, खूप छान येते. तुम्हीसुद्धा असं नक्की ट्राय करून बघा. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया आणि एकसारखं असं करून घेऊया वरच्या बाजूनी. आणि गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवूया आणि झाकण ठेवून आता स्लो फ्लेमवर आपण हा भात शिजवणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये हा भात मस्त परफेक्ट आपला इथे शिजणार आहे. तर हे बघा, इथे भात पण छान मस्त शिजलेला आहे आणि चणेसुद्धा शिजलेले आहेत. आता वरून आपण खूप सारी अशी मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि इथे झटपट इथे आपला मस्त chole pulao तयार झालेला आहे. हे बघा, मस्त दिसायला आणि रंगसुद्धा छान पुलावला आलेला आहे आणि चवीला सुद्धा जबरदस्त मस्त झालेला आहे chole pulao. तर तुम्हाला आज आपण बनवलेले झटपट असे छोले पुलावची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.